एका कुटुंबात एकालाच मिळणार पीएम किसानचा लाभ. काय आहेत नवीन नियम? पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्याच्यावरील वारसा हक्क वगळता शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणावीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढे जे वकील, डॉक्टर, इंजिनियर आहेत, जे आयकर भरतात, जे पेन्शनर आहेत त्यांनाही यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये करण्यात आली. तेव्हापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. शासनाकडून यापुढे कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेतून लाभ मिळेल. जे आयकर भरतात, पेन्शनर आहेत, व्यावसायिक आहेत, पदाधिकारी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अपात्र लाभार्थींनी यादीची पडताळणी करून कागदपत्रांची पूर्तता करावी. लाभार्थी नोंदणीकृत व्यवसाय असणारा, सलग I T return, income tax भरणारा नसावा. लाभार्थी नोंदणीकृत डॉक्टर, वकील, इंजिनियर, सी ए, आर्किटेक्ट नसावा. लाभार्थी शासनाचा निवृत्ती वेतनधारक नसावा. लाभार्थीच्या नावावर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर वारसा हक्काने जमीन नोंद झाल्यास लाभ मिळणार. कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी यापैकी एकच व्यक्ती पात्र ठरणार. लाभार्थी शासकीय, निमशासकीय, शासन अंगीकृत संस्था, स्वायत्त संस्थेचा कर्मचारी नसावा. असे नवीन नियम आणि अटी आता लागू करण्यात आले आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha T V आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.